रामकृष्ण हरी बंधू आणि बहिणींनो, आता आषाढी वारी आलेली आहे. अठ्ठावीस तारखेला तुकाराम महाराजांचं देहूमध्ये प्रस्थान आहे आणि एकोणतीस तारखेला माऊलींचं आळंदीमध्ये प्रस्थान आहे. तिथून आपली वाट चालत होणार आहे, वाट चालू होणार आहे पांडुरंगाच्या भेटीसाठी. तर आता आता एक आषाढी वारीचा मी अभंग म्हणणार आहे. रामकृष्ण हरी बंधू आणि बहिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, संत लोकांपर्यंत पोचवा. रामकृष्ण हरी. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची. पताकांचा भारा मिळाला पारा, पताकांचा भारा मिळाला पारा, होतो जय जयकारा भीमा तेरी, होतो जय जयकारा भीमा तेरी. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची. पंढरीच्या वाटे वाटेने आटे, पंढरीच्या वाटे कैवाल्याची भेटा, पंढरीच्या वाटे कैवाल्याची भेटा, मिळाले तिथे ते दुष्ट वारकरी, मिळाले तेथे दुष्ट वारकरी. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची पंढरीची, वाट ही चालावी पंढरीची पंढरीची, वाट ही चालावी पंढरीची. पंढरीची वाट ही चालावी पंढरीची पंढरीची, वाट ही चालावी पंढरीची. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची पंढरीची, वाट ही चालावी पंढरीची पंढरीची, वाट ही चालावी पंढरीची. हरी नाम घेता नाहे कोई चिंता, हरी नाम घेता नाही कोई चिंता, अशी बोलते गीता भागवत, ऐशी बोलते गीता भागवत. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची पंढरीची, वाट ही चालावी पंढरीची पंढरीची, वाट ही चालावी पंढरीची. नटखट जावे शुद्ध होऊन यावे, नटखट जावे शुद्ध होऊन यावे, नटखट जावे शुद्ध होऊन यावे, ऐशी दौंडी पिटावे चोखा मेळा, दौंडी पिटावावे चोखा मेळा, दौंडी पिटावावे चोखा मेळा. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची, पंढरीची वाट ही चालावी पंढरीची, पंढरीची वाट ही चालावी पंढरीची पंढ.